नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. हिमायतनगरचे नूतन नगराध्यक्ष रफिक सेठ यांचा भोकर येथील मित्रमंडळातर्फे सत्कार संपन्न. नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर नगर परिषद निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून रफिक सेठ यांनी जनतेतून नगराध्यक्षपदाची निवडणूक जिंकून घवघवीत यश संपादन केले आहे. या विजयाबद्दल दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी हिमायतनगर येथे त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. भोकर येथील मित्रमंडळाच्या वतीने हमीद खान पठाण, शेख रजाक यांनी या सत्काराचे आयोजन केले होते. नूतन नगराध्यक्ष रफिक शेठ यांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सन्मान करण्यात आला. रफिक सेठ नगराध्यक्षपदी निवडून आल्याबद्दल मित्रपरिवार, कार्यकर्ते व नागरिकांनी त्यांचे अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी बोलताना नूतन नगराध्यक्ष रफिक शेठ यांनी हिमायतनगरच्या जनतेने दिलेला विश्वास हा माझ्यासाठी मोठी जबाबदारी आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक व लोकाभिमुख प्रशासन देण्यासाठी मी कटिबद्ध राहीन असे सांगितले. या प्रसंगी हमीद खान पठाण, शेख रजाक सेठ, आतिश सोनुले, रिहान खान पठाण आदींसह स्थानिक काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी हमीद खान पठाण, हिमायतनगर, नांदेड. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.